नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये मी वैभव पवार आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज दिवसभर दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा ग्राउंड रिपोर्ट घेत असताना आमची टीम पोहोचली आता ती लासलगावपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर निफाड तालुक्यातील विंचूर या गावात. एक निफाड तालुक्यातील मोठं असं एक विंचूर गाव आहे आणि त्या विंचूर गावात आपण पोहोचलेलो आहेत. आणि या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील विंचूर या गावात कुठल्या उमेदवाराला, त्यांच्या मनातील खासदार कुठला, जनतेचा कौल जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत हे काका आहेत, काकांशी आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
कुठले काका आपण?
निमगाव.
निमगाव कुठं आलंय?
लासलगाव शेजारी,
दिंडोरी लोकसभा मतदारसंघ.
दिंडोरी लोकसभा.
आपल्याला येत्या वीस तारखेला खासदार निवडायचा आहे. काय तुमची पसंती कोणाला आहे?
भगरे सरांना.
का बरं?
का आता तुम्ही तर फिरलेच असाल ना, तुम्हाला अंदाज आलाच असेल काय?
काय तुमची त्यांच्याकडून अपेक्षा काय आहे?
नाही, बोलू नाही शकत मी माध्यमासमोर.
बरं, काकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
कुठले काका आपण? काय नाव?
बोकडदरे जाधव.
कुठं आलंय गाव तुमचं?
नायतळाच्या अलीकडे.
नैताळ्याजवळ. आपल्याला येत्या वीस तारखेला खासदार निवडायचा आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा. नेमकं तुमच्या मनातील खासदार कोण, काय सांगाल?
बघू आता वेळ आल्यावर काय.
महायुतीकडून भाजपच्या डॉक्टर भारती पवार उभे आहेत, महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे उभे आहेत. काय नेमकं कसं बघता या दोघा उमेदवारांकडे?
अजून तर काही नाही आमच्या ठरलेलं नाही. मग ताईचे आहे बा थोडंसं, ताईकडे आहे थोडंसं.
ताई, भारती ताई, काय अपेक्षा आहेत ताईकडून?
यायला पाहिजे बा, ते थोडेसे ऐकतील थोडंसं.
तुमची काही मागणी असेल ना त्यांच्याकडून, काही तुमच्या समस्या असतील किंवा लोकसभा क्षेत्रातील काही कामं असतील?
मग हे जे आता बाजार भाव आमच्या वाढायला पाहिजे. मग कांद्याच्या याच्या तसंच भाजीपाल्याच्या.
बाजारभाव कशाचा वाढला पाहिजे? बरं, काकांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणखी काही नागरिकांशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांच्या काही त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा देखील आपण प्रयत्न करणार आहोत. प्रबंधभूमीच्या माध्यमातून जनतेचा कौल हा रिपोर्ट करण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने आपण विंचूर या गावात पोहोचलेलो आहोत. काका नमस्कार. काका भेळ घेत आहे?
हो.
काय नाव आपलं?
कानडे.
कुठले आपण?
विंचूर.
बरं काका, आपल्याला येत्या वीस तारखेला खासदार पदासाठी निवडणूक होत आहे. आपल्याला दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून भाजपच्या डॉक्टर भारती पवार उभे आहेत, तर महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे आहेत आणि अन्य देखील उमेदवार आहेत. तुमची पसंती कोणाला आहे?
भारती पवार.
का बरं?
त्यांचे कामं चांगले आमच्या भागात तरी.
काय कामं केले?
चांगले पुलाचे वगैरे, आरोग्याच्या सोयी सोय सोयीसुविधा दिल्या त्यांनी.
येणाऱ्या काळात त्यांच्याकडून काय अपेक्षा असतील खासदार म्हणून?
अपेक्षा काय आता अशीच कामं चालू ठेवली पाहिजे त्यांनी, बस. सुधारणा केल्या पाहिजे, नवीन नवीन रस्त्याचे कामं झाले पाहिजे.
रस्त्याचे, अजून
बाकी काय नाही. पाण्याच्या समस्या आहे थोड्या,
पाण्याची काय समस्या आहे?
म्हणजे दुष्काळामुळं पाण्याचा प्रॉब्लेम येतो ना.
दुष्काळी परिस्थिती.
हो.
बरं काका नमस्कार, तुम्ही इथले आहात?
हो,
येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे, आपला खासदार निवडून द्यायचा आहे, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
भारती पवारच.
भारती पवार का बरं?
एक मोदी साहेब आहे, मोदी साहेबांमुळे व्यवस्थित कामं चालू आहे. वरचं सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित आहे, तर खाली बी आपण तेच धरायला लागणार आहे.
नेमक्या काय अपेक्षा आहेत पुढे तुमच्या अजून?
हे काय आता जे जे होईल ते मोदी साहेबच करणार आहे, बाकीचे विषय हे नाही राहणार.
तर या काकांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी काही या विंचूर येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आपण आता रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि या आठ वाजता आपण विंचूर या शहरामध्ये पोहोचलेलो आहोत, जे की निफाड तालुक्यातील एक मोठं शहर म्हणून ओळखलं जातं आणि लासलगावपासून अवघ्या पाच किमी अंतरावर हे शहर आहे. या ठिकाणी आपण काही नागरिक उभे आहेत, त्यांच्याशी देखील संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी गर्दी दिसते आहे, आपण त्या नागरिकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. दिंडोरी लोकसभा क्षेत्रातील निफाड या तालुक्यातील एका मोठ्या गावात आपली प्रबंधभूमीची टीम पोहोचलेली आहे. रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आपण पोहोचलो आहे त्या विंचूर या गावात. आणि या विंचूर गावातील नागरिकांच्या मनातील खासदार कोण, त्यांचा कौल कुणाच्या बाजूने, त्यांची पसंती कुणाच्या बाजूने आहे, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी काही महिला आहेत, काही नागरिक आहेत, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई नमस्कार, प्रबंधभूमीमध्ये आपलं स्वागत आहे.
हो.
येत्या वीस तारखेला आपल्याला खासदार निवडून द्यायचा आहे. महायुतीकडून डॉक्टर भारतीताई पवार या उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे आहेत आणि अन्य देखील उमेदवार आहेत. तुमची पसंती कुणाला आहे?
भारतीताई पवारांना.
का बरं?
आपल्याला आपल्या महाराष्ट्राचं भवितव्य चांगलं घडवण्यासाठी आपल्याला मोदी सरकारांची गरज आहे. मोदी साहेब भारतीताईंना मतदान केलं म्हणजे मोदी सरकारांनाच मतदान होते, म्हणून आम्ही आमची भवितव्याची सगळी म्हणजे आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे का आम्ही भारतीताई पवारांनाच मतदान करणार
काय नाव ताई आपलं?
आहे. सुरेखा अशोक नागरे, गाव थडी सरोळा,
गाव कुठं आलंय?
नांदूर मधमेश्वरजवळ.
निफाड तालुक्यात. बरं, आणखी काही नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, प्रबंधभूमीमध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्या मनातील खासदार कोण?
भारतीताई पवार.
का बरं?
देशाच्या भवितव्यासाठी मोदी साहेबांची गरज असल्यामुळे भारतीताई पवार, आणि भारतीताई पवारांना मत म्हणजेच मोदींना मत.
येणाऱ्या काळात काय अपेक्षा असतील त्यांच्याकडून?
येणाऱ्या काळामध्ये <clears throat> आहे त्या आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने आपल्याला पुढे
त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
भारतीताईंनी बस आपल्या दिंडोरी मतदारसंघाचा विकास करावा एवढंच अपेक्षा त्यांच्याकडनं आपल्याला.
बरं, दिंडोरी लोकसभा क्षेत्राचा विकास करावा अशी त्यांची मागणी आहे, त्यांची अपेक्षा आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
गौरव गोपीनाथ गांगुर्डे.
कुठलं गाव? कुठलं?
इथे विंचूरचेच आहे.
विंचूरचे.
हो.
तुमच्या मनातील खासदार कोण?
भारतीताई पवार.
का बरं?
आता त्या त्यांनी आरोग्य केंद्रीय मंत्री असताना भरपूर पाठपुरावा करून इकडच्या, तसंच शेतीच्या मा शेतीमालासाठी त्यांनी कांद्याचा भाव असो काय असो त्यांनी शेतकऱ्यासाठी संसदेत भरपूर प्रश्न मांडले. आमच्याकडं लासलगावला एक सरकारी मोठा दवाखानासुद्धा त्याचं आता काम चालू आहे, त्याच्यामुळे भविष्यात त्या खूप काम करतील अशी आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
आणखी काही नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. शिवाजी भागू संधान, विंचूर.
गाव कुठलं? विंचूरचे जात. येत्या वीस तारखेला आपल्याला लोकसभेसाठी मतदान होणार आहे, दिंडोरी लोकसभेसाठी आपल्याला मतदान करायचं आहे. तुमच्या मनातील खासदार कोण?
भारती पवार.
का बरं?
कोरोना काळामध्ये इतर कामासाठी आमच्या ग आम वेळोवेळी आलेल्या आमच्या गावात मदत केलेली आहे, गरिबांचं बघितलेले आहे. वर सरकार बी चांगले आहे, मोदी सरकार गरिबाचं सरकार आहे.
पंतप्रधान म्हणून कोणाकडे बघ?
मोदीच.
आणि येणाऱ्या काळात तुमच्या खासदाराकडून तुमची काय अपेक्षा असणार?
फक्त वेळोवेळी गावात येणे, बघितलं, जनतेची समस्या बघणे आणि गरिबांना लक्ष देणे, बस हीच.
तर आणखी काही नागरिकांशी आपण प्रयत्न करणार आहोत चर्चा करण्याचा. काही नागरिक या ठिकाणी आपल्याला मिळतात का, त्यांची देखील आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, ओ दादा, दादा निघून गेलेले आहेत. काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार. हो दादा या ठिकाणी घाबरतायत बोलायला, ते त्यांचं म्हणणं आहे. आपण या विंचूर या गावात आलेलो आहे आणि या ठिकाणच्या नागरिकांच्या मनातील खासदार कोण या ठिकाणी महिला व्यावसायिक आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार, बोला.
येत्या वीस तारखेला आपल्याला लोकसभेसाठी मतदान करायचं आहे. तुमच्या मनातील खासदार कोण, कोणाला मतदान करणार?
आपल्या ताईच आहे.
कोणत्या ताई?
हम्म, काय नाव आहे गं त्यांचं? भारती पवार.
भारती ताई. पुन्हा एकदा ताईंना संधी द्यायची.
हा बरोबर, द्यायलाच पाहिजे.
महिला म्हणून काय नेमकं त्यांच्याकडे अपेक्षा?
अपेक्षा म्हणजे महिलांसाठी त्यांनी अ, काय सांगू मी आता.
तरी काहीतरी अपेक्षा असतील ना महिला म्हणून त्यांच्या.
आहे ना, त्यांनी बचत गट वगैरे ओपन करायला पाहिजे महिलांना, महिलांसाठी अजून.
आपण हे पान स्टॉल स्वतः चालवता, महिला व्यावसायिक म्हणून एक तुमच्या एक उद्योग व्यवसायासाठी काय त्यांच्याकडून अपेक्षा,
हो. त्यांनी संधी द्यायला पाहिजे महिलांसाठी काहीतरी.
काय केलं पाहिजे? पण नेमकी मागणी तुमची मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचू आम्ही, नेमकं काय काय सांगा?
<chuckles> आतापर्यंत त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत तसे तर. हम्म. मग काय सांगणार त्यांच्याबद्दल, काम सगळे चांगलंच आहे त्यांचं. <chuckles>
आपण ताईंशी चर्चा केलेली आहे आणि ताईंची देखील प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला येत्या वीस तारखेला खासदार निवडून द्यायचा आहे. खासदार म्हणून कोणाकडे बघ,
भारतीताई पवार.
काय नेमकं ताईंकडून काय अपेक्षा आहेत किंवा ताई पुन्हा निवडून देण्याची काय कारण?
काय उमेद उमेदवार हा उच्च शिक्षित आहे आणि सर्वसामान्यांची जाण त्या त्यांना आहे.
हां हां
तळागाळापासून शेतकऱ्यांपासून तर बेरोजगारीपर्यंत त्यांना त्या याची जाण आहे आणि त्या दृष्टीने तळागाळातून मागे यांनी पाच वर्ष काम केलेले, कामाचा चांगला अनुभव आहे आणि मोदी सरकारचे हात बळकट करण्यासाठी असा योग्य पंतप्रधान दुसऱ्या पक्षाकडे नाही आहे.
पंतप्रधान म्हणून तुम्ही नरेंद्र मोदी.
पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींना जर ब हात बळकट करायचे असेल तर भारतीताईंना निवडून देणं गरजेचं आहे, का जेणेकरून मोदी सरकारचे म म मोदी साहेबांचे हात बळकट होतील आणि ते पंतप्रधान होतील आणि जे देशाचा विकास हा फक्त मोदी सरकारच करू शकतं. हे बाकी काकडे हे भवितव्य नाही कोणाकडे. हे काय आज सहा महिने एकाला, सहा महिने दुसऱ्याला, कोणाला करू शकता, पण त्याच्यापासून देशाचं वाटोळं होणार आहे. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटणार नाही आहे.
म्हणजे अ, तुमच्या मनातील खासदार
भारतीताई पवारच.
काकांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे आणि पुढे देखील अ, काही अ, नागरिक उभे आहेत आणि त्यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेणार. काका नमस्कार. खासदारकीची निवडणूक सुरू आहे, वीस तारखेला मतदान आहे. तुमच्या मनातील खासदार कोण, तुमची पसंती कुणाला आहे?
आता जर तसा विचार केला तर अ, हा जो भाग आहे हा येवला लासलगाव मतदारसंघ आहे. इथं आजपर्यंत आम्ही विकासच पाहिलेला आहे, कारण की भुजबळ साहेबांच्या माध्यमातून आम्ही पंधरा वीस वर्षापासून दुष्काळ बघितला आहे. कोणच्याच हे दुष्काळ नाही बघितलेला, कारण की पाटाला पाणी येतं, शेतकऱ्यांचे वेळेत प्यायचं पाणी भेटतं, न शेतीचं पाणी पण भेटतं. त्याच त्याच उद्देशाने मी आमचं पण आ- यावेळेस असं निदर्शनात आलं की बाबा भारती पवारांना परत एकदा जर संधी दिली तर त्यांनी विकासाच्या दृष्टीने ते चांगले काम करतील. कारण की विकास करायचा असेल तर सत्ता पाहिजे, सत्ता हे केंद्रबिंदू आहे आणि मोदी साहेबांच्या विचाराने आज सगळे पक्ष एकत्र आलेले आहे. त्या दृष्टीने आज मी जास्तीत जास्त भारती पवार पवारांना चॉईस देऊ.
तुम्ही विंचूरचेच?
हो, विंचूरचेच.
बरं, काकांची देखील प्रतिक्रिया या ठिकाणी आपण घेतलेली आहे. या ठिकाणी फुलवाले ताई आहेत. ताई या ठिकाणी फुलाच्या मा माळा बनवताना दिसत आहेत. ताई नमस्ते, काय नाव आपलं ताई?
शोभा गायकवाड.
येत्या वीस तारखेला मतदान आहे, माहिती आहे?
हो, माहिती.
आपल्याला खासदार निवडून द्यायचे आहे. तुमच्या मनातील खासदार कोण?
आपल्या मनातले भारतीताई.
भारतीताई. का बरं?
का बरं? त्यांनी भरपूर सुधारणा केल्या ना म्हणून.
काय अपेक्षा असतील तुमच्या खासदाराकडून आता येणाऱ्या काळात?
आता ते पुढं बघू, आता लगेच काय
काहीतरी अपेक्षा असेल ना त्यांच्या?
एवढं नाही सांगता येणार बरं का दादा.
पण तुमच्या मनातील खासदार
माझ्या मनात खासदार तेच आहे.
भारतीताई. ताईंची देखील आपण अ, या ठिकाणी प्रतिक्रिया घेतलेली आहे आणि ताईंचं देखील म्हणणं आहे माझ्या मनातील खासदार डॉक्टर भारतीताई पवार. आपण विंचूर शहरातील विंचूर गावातील प्रतिक्रिया अ, जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या ठिकाणी देखील अ, अशा संमिश्र अशा प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. आपण पुढे अ, एका चौकात जाण्याचा प्रयत्न करूया. त्याच पद्धतीने आपण विंचूर या गावातील पाच स्टॉलवर आलेलो आहेत आणि या ठिकाणी एक युवक उभा आहे. दादा नमस्ते, काय नाव तुझं?
आदर्श जगन्नाथ खैरनार.
अ, मतदान आहे तुझं?
हो.
येत्या वीस तारखेला आपल्याला खासदार निवडून द्यायचा आहे. तुझ्या मनातील खासदार कोण, उभे कोण आहेत तुला माहिती आहे? डॉक्टर भारती पवार,
काम करतो.
भारतीताई पवार.
तसेच भास्कर भगरे आणि अन्य उमेदवार आहेत.
भारतीताई पवार.
कोण कोण पसंत?
भारती भारतीताई पवार.
भारतीताईंना पसंती देतो का बरं?
कामं चांगले केले त्यांनी, साथ दिलाय आम्हाला, भरपूर दिलाय, सांगायची गरज नाही.
काय साथ दिले? काय अपेक्षा असतील तुझ्याकडून युवक म्हणून त्यांच्याकडे?
काहीच नाही, कारण की ज्या वेळेस संकट येते त्यावेळेस ते सामोरे जात्या त्या त्याच मग.
काहीतरी आपण संकटात ते हजर असतात. आपण या युवकाची देखील प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी एक उद्योजक आहेत, पाच स्टॉल चालवतात, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेणार. दादा नमस्ते, तुमचं नाव काय?
नमस्ते. प्रमोद नामदेव दरेकर.
आपल्याला येत्या वीस तारखेला खासदार निवडून द्यायचा आहे, त्यासाठी मतदान होणार आहे. तुमच्या मनातील खासदार कोण?
भारतीताई पवार.
का बरं ताई, का बरं?
ताई पण फॅसिलिटी भरपूर भेटलेली आहे बुवा असं. अनुदान जे शेतकऱ्याला नुकसान भरपाई ते पुरेपूर मिळतं त्याच्यामुळं.
पंतप्रधान म्हणून कोणाकडे बघता तुम्ही?
नरेंद्र मोदीच.
काय येणाऱ्या काळात आपल्या खासदाराकडून काय अपेक्षा असतील?
कायच आम्हाला हमी भाव पाहिजे, दुसरं काय. शेती शेतीमालाला हमी भाव पाहिजे.
कशाला हमी भाव? शेतीमालाला हमी, शेतीमालाला हमी भाव पाहिजे अशी मागणी देखील या ठिकाणी या दादाने केलेली आहे.
हो.
आपण काही या मुख्य चौकात परत एकदा जाण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तेथे काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझ्या सहकारी दीपक पवार यांना मी विनंती करेल की त्यांनी माझ्या पाठीमागे यावं. दादा नमस्ते. अ, येत्या वीस तारखेला आपल्याला खासदार निवडून द्यायचा आहे, त्यासाठी मतदान होणार आहे. तुमच्या मनातील खासदार कोण?
आमच्या मनातील खासदार राहुल गांधी.
ते पंतप्रधान साठी उभे राहू शकतात किंवा ते खासदारकीसाठी उभे आहेत. आपल्या लोकसभा क्षेत्रात महायुतीकडून डॉक्टर भारतीताई उभे आहेत, महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे आहेत आणि अन्य देखील उमेदवार आहेत विविध यांचे. तुमच्या मनातील खासदार कोण?
भास्कर भगरे,
सांगितलं त्यांनी.
हा,
कोण काय नाव बोला?
भास्करराव भगरे.
भास्करराव भगरे.
का बरं?
आता मोदी सरकारला कवर द्या निवडून काढी त्या. मोदी सरकारने केलं काय? सगळी महागाई करून ठेवली. हा, मोदी सरकारने अख्खी महागाई करून ठेवली, त्याच्यासाठी करताय काय? हा, करणार का भगरे सरकार?
काय अपेक्षा आहे भगरे सरांकडून? काय अपेक्षा आहे तुमची?
त्यांच्याकडून काय आम्हाला चालण्याची अपेक्षा नाही. तो आला तर काहीतरी बदल होईल.
मग काम काम काय?
नाही, काहीतरी करील तो, बदल होईल काहीतरी त्याच्यात. हा, काहीतरी बदल होईल.
बरं, आपण
अहो आमचंच नाही, आमचंच नाही, प संपूर्ण देशाचं, महाराष्ट्राचं बघा. हा, ही महागाई किती झाली? हे फक्त म्हणायला झालं मोदी सरकार, मोदी सरकार. हो ठीक आहे. हा, एक सहा महिन्याचा राशन फ्री दिला, गॅस टाकीचे पैसे कमी केले, बाकीचे काय निवड झाले आमच्या आम्हाला माहिती आहे. द्या सोडून विषय आता,
पंतप्रधान म्हणून कोणाकडे बघता?
बघू आता पुढचा विषय.
काकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. त्यांनी महागाईच्या मुद्द्यावर या ठिकाणी लक्ष वेधलेलं आहे. आणि या ठिकाणी आणखी आपण एका चौकात आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी या चौकामध्ये आपण प्रवेश केलेला आहे आणि एका फळ विक्रेत्याच्या आपण दुकानावर जाणार आहोत. या ठिकाणी मावशी खरेदी करतायत. मावशी नमस्ते.
बा मला नाही
मावशी, आपल्याला मतदान करायचं आहे वीस तारखेला, कोणाला मतदान करणार?
तो आम्हाला कोणाला करायचं, मला न बोलता येणार. तुम्हाला फोन लावा तुम्ही.
बरं, मावशींना याबाबत कल्पना नाही आहे. दादा नमस्कार, तुम्ही कुठले दादा?
नमस्कार. आम्ही इडलेचे.
अं, काय नाव?
वाल्मिक सोनवणे.
वीस तारखेला मतदान आहे, मग आपल्याला खासदार निवडून द्यायचं आहे, कोण खासदार पाहिजे?
जो योग्य विका विकासासाठी काम करील त्यांना मतदान देऊ आम्ही.
आपल्याकडे महायुतीकडून डॉक्टर भारतीताई आहेत, महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे आहेत आणि अन्य देखील उमेदवार आहेत. काय नेमकं त्या उमेदवारांकडे कोण
हा जो योग्य उमेदवार आहे त्यांना आम्ही मत देऊ.
तुमची पसंती कोणाला?
नाही, आमची पसंती तर सगळ्यांनाच आहे, पण जो योग्य आहे त्याला मतदान करू आम्ही असं.
का दादांचं म्हणणं जो योग्य आहे त्याला आम्ही मतदान करू. दादा नमस्कार, प्रबंधभूमीमध्ये स्वागत आहे. काय नाव आपलं, कुठले आपण?
दामोदर पवार, विंचूर.
येत्या वीस तारखेला मतदान करायचं आहे, आपल्याला खासदार निवडून द्यायचं आहे. तुमच्या मनातील खासदार कोण?
सांगणार नाही, करू नंतर सांगू, नंतर
का बरं? भारतीताई भगरे गुरुजी किंवा अन्य कोणी?
सांगू आम्ही नंतर.
भारतीताई
हां.
दादांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय तुमच्या मनातील खासदार कोण?
भारतीताई पवार.
का बरं?
भारतीताईंचं काम चांगलं आहे, भाजपचं काम देशामध्ये चांगलं आहे. स्थानिक लेवलला जरी प्रॉब्लेम असेल परंतु देशाचा जर चांगला विचार केला तर भारतीताई आणि भाजप हा पक्ष देशासाठी कधी बी मजबूत आहे.
स्थानिक लेवलला काय प्रॉब्लेम?
स्थानिक काय कांद्याविषयी फक्त शेतकरी नाराज आहे, बाकीचे व्यापारी असेल, धंदेवाईक लोक असेल, नोकरीवाले असेल, त्यांना काही अडचण नाही आहे. आणि शेतकरीसुद्धा नाराज नाही आहे. थोडंफार आता शेतकऱ्यांच्या चुका झालेल्या आहे, चुकीचे रिपोर्ट वगैरे शासनाला गेल्यामुळं, नाही तर कांद्याबद्दल जे नाराजी झाली होती शेतकऱ्यांना कळून चुकलं आहे का आपण चुकीची माहिती दिल्यामुळं कांदा निर्यात बंदी झाली होती. परंतु आपल्या चुका काढल्यानंतर आजही भाजपशिवाय पर्याय नाही. अगदी ठामपणे.
काय नाव आपलं?
शिवाजी उगले.
विंचूरच्या.
हो, विंचूरचे.
येणाऱ्या काळात आपल्या खासदाराकडून काय अपेक्षा असतील?
काय शेतकऱ्यांची नाराजी दूर करायची, व्यापारी वर्गाचं त्यांना काही प्रोत्साहन द्यायचे, या नवीन पोरांसाठी नोकऱ्या वगैरे त्यांचा काहीतरी त्यांनी मार्गदर्शन करून त्यांना गाईडलाईन करून त्यांना त्याच्यामध्ये सामावून घ्यायचं. आणि भाजपच येणार तर भाजपच येणार.
पंतप्रधान म्हणून कोणाकडे बघ?
मोदी साहेब.
हे होते काका आणि यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. या परत आपण या ठिकाणी या चौकात बसलेले काकांची देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, आपल्याला येत्या वीस तारखेला मतदान करायचे खासदारकीसाठी. तुमच्या मनातील खासदार कोण?
मला
भारतीताई भगरे गुरुजी किंवा अन्य कोणी?
हां, ठीक आहे, ठीक आहे. मतदान किती तारखेला आहे?
वीस तारखेला.
नाही, आयडिया नाही आमच्यापर्यंत, आयडिया नाही आली ती असं.
आयडिया नाही आली. वीस तारखेला मतदान आहे ना, माहित नाही?
अच्छा अच्छा. नाही, माहीत नाही, खरंच माहीत.
तुम्ही कुठले?
आम्ही नाशिक.
या ठिकाणी काही युवक आहेत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. या ठिकाणी युवकांशी देखील आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहोत, मात्र युवक देखील त्यांच्या प्रतिक्रिया देण्यास या ठिकाणी तयार नाहीत. आपण आलो होतो या विंचूर गावात आणि विंचूर गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी देखील संमिश्र अशा प्रतिक्रिया आपल्याला पाहावयास मिळालेल्या आहेत. या ठिकाणी छगन भुजबळ यांचं वर्चस्व या ठिकाणी मानलं जातं आणि छगन भुजबळांच्या माध्यमातून या ठिकाणी विकास देखील पाहायला मिळतो आणि येणाऱ्या काळात छगन भुजबळ यांच्या माध्यमातून दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील विंचूर गावातील जनता ही कुणाच्या बाजूने राहते हे देखील पाहावे लागेल. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवारसह मी वैभव पवार, विंचूर, लासल.